नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
पंजाबी मालेगाव हात ऊपर करिये.
सैफ अली पंजाबी मालेगाव.
हा, आणि
देवेंद्र डगे.
देवेंद्र डगे.
पुणा.
पुणे.
हिरावाडीचा पोरगा आहे, पुण्याला प्रॅक्टिस.
पुण्याला सराव करतो. सह्याद्री कुस्ती संकुल, विजय बराटे वस्तादचा पठ्ठा, जिथं राहण्याची सोय आहे, जिथं जेवण करण्याची सोय आहे, मेस आहे, कपडे धुण्याची सोय आहे, अशी तालीम आहे तिथं सह्याद्रीला.
8,000ची कुस्तीवर.
शाबास आहे. त्या तालमीत सराव करतो. रक्कम रुपये 8001.
डोंगराळे कुस्ती त्यामुळे खाली एवढ्या लांबून आले.
वा, एवढ्या लांब आलं, तुमचं नशीब आहे, आमचं नशीब आहे. पुण्यावरून आलाय. वा, सह्याद्री कुस्ती संकुल पुणे, महाराष्ट्रामधली एकमेव तालीम आहे जिथं पैलवानाच्या खुराकाची सोय आहे, राहण्याची सोय आहे, शिक्षणाची सोय आहे, शिकवणीची सोय आहे, कपडे धुण्याची सोय आहे. फक्त जाऊन ताटावर बसायचं आहे. अशी सोय त्या सह्याद्रीला. विजय बराटे वस्ताद आहे तिथं. 8000 ला कुस्ती लागली. बॅकथ्रो माराल त्याला 1000, निकाल काढाल त्याला 1000. वा, कॉन्ट्रॅक्टर आहे ते, ज्याने हा आखाडा बांधण्यासाठी देखील मदत केलेली आहे. बरोबर का अशोकजी मजदे सर? भट्टू भाऊनी मदत केली. भट्टू भाऊ, भट्टू भाऊ हात वरती करा. शाबास आहे. तुम्ही मला तिकडलं तामिळनाडू कडलं हिरो वाटायला लागला. तामिळनाडू दक्षिणचे हिरो. हो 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 हो, हलजी. वा, कुस्ती बघूया आता. आर या पार. 8001 रुपयाची कुस्ती आहे. सैफ अली पंजाबी मालेगाव. मध्ये घ्या कुस्ती, मध्ये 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 कुस्ती घ्या. वा, शाबास. वा, कुस्ती करा, कुस्ती करा, कुस्ती करा. आता एक नंबरचे पैलवान तयारीला लागा. बरोबर आहे का मजदे सर? तात्या मामा, एक नंबरचे पैलवान तयारीला लागा, तयारी करा. तात्या मामाने सांगितलंय, मजदे सरांनी सांगितलंय.
चला लागा तयारीला.
हा, एक नंबरचे पैलवान तयारीला लागा. उशीर करू नका. डोळ्याच्या उजेडात कुस्त्या बघू द्या सगळ्यांना, डोळ्याच्या उजेडात. चला, शाबास. मैदान अतिशय चांगलं, शिस्तबद्ध, उत्कृष्ट संयोजन नियोजन नेटक्या पद्धतीचं. आणि हो हो, बघा कुस्ती बघा.
कोणी राहिले का कुस्तीचं?
कोण सुद्धा नाही आता राहिलं, कोणच नका, कोण सुद्धा राहिलं नाही.
सगळ्यांना मिळाला जैतोबाचा महाप्रसाद. वसंत दादा तुम्ही खाली बसला. हा हो, कोणा कोणा ते जाऊ नका. नको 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 जास्त. ए ए आत आत चला, आत चला, अंदर चलिए.
हॅलो हॅलो,
अंदर चलिए. डोळ्याच्या उजेडात एक नंबरची कुस्ती झाली पाहिजे. ताबडतोब चला. एक नंबरचे पैलवान करे पैलवान चला, पहिला पुकार. आणि ऋतिक राजपूत पैलवान चला, पहिला पुकार. धुळ्याचा ऋतिक राजपूत. 3000 ला कुस्ती ही जोडली. 2 का 3? हा 3.
नवीन कोणी बाकी असेल त्यांनी आतमध्ये यायचंय.
खेडे खिरगावचा समाधान पैलवान, अमल पैलवान निळगावान शबासा नंदीवाले 3000.
आहे का कोणी नवीन पोरं?
निळगावांना नंदीवाल्याचं दुसरं पोरगच नाही हो, सगळे नंदीवाले.
दीपक पैलवान, दीपक देवकर,
बरोबर आहे का? इरसाल माल जांभळासारखी पोरं चमकते ती. चला तात्या मामा, शेवटची कुस्ती जोडली आता. आता ज्यांच्या ज्यांच्या
सुनील पैलवान उडाणे, एका काळचा या दंगलीचा शेवटचा कुस्तीचा मानकरी
बर आलेत का?
आलाय का?
उडाणे साहेब आज चला. सुनील उडाणे.
सुनील पैलवान उडाणे.
ओ वा, सैफ अली संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. मालेगावचा अस्सल पैलवान विजय. चांगल्यावरती मात केली त्यांना, शबास आहे. 8001 रुपयाची कुस्ती निकाली केली. सैद अली पंजाबी विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. आणि दर्शन घेतो. वा, नम्रता विनयशीलता हा पैलवानाचा खरा दागिना आहे. महापुढे झाडे जाती तिथे लवाळे वाचिती. श्रीराम युट्यूब चॅनलवरती कुस्ती मैदान लाईव्ह. शबास आहे. रोखीचा व्यवहार चालतो इथं. 8001 का? 8001. 1 रुपया काढा की बाहेर. 8001. सैफ अली पंजाबी मालेगावचा अस्सल हिरा. शबास आहे. 100 रुपये.
बटू दादा यांच्याकडून 100 रुपयाचा बक्षीस. वा, 8101, 8101.
संदीप संदीप पैलवान,
शाबास आहे. चांगली गोष्टी केली, चांगल्या पैलवानवरती मात केली.
संजय पैलवान,
उत्तरोत्तर प्रगती वाढत चाललेली आहे, प्रगती होत चाललेली आहे.
जीवन वस्तात.
हा, आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला सैफ अली पंजाबी यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. बघायला सांगितलं कसं आहे सिलेंडर टाक.
संजय पैलवान.
हो, एक मिनिट तात्या, वाटत नाही का आपल्या सुद्धा घरात एखादा असला असावं का? सगळं डेरीला घालायचं फेसा सगळं.